महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज निपुण महाराष्ट्र अंतर्गत निपुण महाराष्ट्र ॲपवर स्तर नोंदणी कशी करायची विद्यार्थ्याची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन प्ले स्टोअरमध्ये जाऊन Nipun Maharashtra S C E R T V school by O F A हे ॲप डाउनलोड करा प्ले स्टोअरमधून. त्यानंतर त्याला ओपन करा. आपला मोबाईल नंबर टाकून ओ टी पी व्हेरीफाय करा. जो मोबाईल नंबर तुमचा स्विफ्ट ॲपमध्ये ऑनलाईन लॉगिन आहे किंवा आपला शालार्थ I डीशी कनेक्टेड आहे सरळवर युडायजला, तोच मोबाईल नंबर टाका. त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि त्यानंतर मग इथे शाळा निवड करायची. त्यामध्ये ऑप्शन ॲटोमॅटिक येईल. मोबाईल रजिस्टर मोबाईल तुम्ही वापरायचा आहे. त्यानंतर ज्या ज्या दिवशी आपल्याला स्तर नोंदणी करायची, अठरा मार्च दोन हजार पंचवीस, एकोणीस मार्च दोन हजार, त्यापैकी आपण एक तारीख निवडायची. त्यानंतर आपल्याकडे जी इयत्ता आहे ती इयत्ता आपण इथून शोधू शकता. Marathi class two, Marathi class three, Marathi class four, जी काही इयत्ता आपल्याकडे असेल ती आपण निवडायची. इयत्ता निवडल्यानंतर विद्यार्थ्याची नावं ॲटोमॅटिक तुम्हाला इथे येतील. त्यापैकी आपण एक नाव निवडायचं आहे. त्यानंतर बघा, प्रत्येकाची आपण चाचणी घ्यायची. वाचन चाचणी, लेखन चाचणी, संख्याज्ञान चाचणी, संख्यावरील क्रिया. तर वाचन चाचणीमध्ये बघा, ह्या साईडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्व पर्याय ओपन होतील. स्तर वाचनाचे चौदा स्तर आहेत. त्यापैकी विद्यार्थी ज्या स्तरामध्ये असेल, पहिला स्तर आहे बघा, वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. स्तर दोनमध्ये वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे उच्चार ओळखतो. स्तर तीनमध्ये सर्व अक्षरे, स्वरचिन्हे याच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. स्तर चारमध्ये सर्व अक्षरे, स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. स्तर पाचमध्ये मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेतो. सहामध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. स्तर सातमध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली व जोडाक्षरासह लहान वाक्य वाचतो. अशा पद्धतीने विद्यार्थी ज्या स्तरामध्ये आहेत आपण तो स्तर निवडायचा आहे, त्या त्या विद्यार्थ्याची चाचणी घ्यायची आणि अगोदर तो स्तर त्याचा ठरवायचा आणि तो इथं नोंद करायचा आहे. तर बघा, आपण अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेले लहान वाक्य वाचतो. इथं स्तर आपण अकरा दाखवला. तर खाली दिलेला मजकूर वाचा, तर तो मजकूर त्याला वाचता आला पाहिजे. स्तर अकरामध्ये कोणता मजकूर आहे तो आपण त्या विद्यार्थ्याला वाचता आला पाहिजे. योगेश खूप गप्पा मारत होता, त्यामुळे गुरुजींनी त्याला समज दिली. त्यानंतर तो शहाण्यासारखा वागू लागला. तर अशा पद्धतीने आपण स्तर निश्चिती करू शकतो. इथं आपण माईकवर क्लिक करून दिलेला मजकूर मोठ्याने वाचायला लावायचा आहे विद्यार्थ्याला आणि ते तिथं सेव्ह करायचं आहे. तर अशा प्रकारे स्तर निश्चिती करायची आहे. म्हणजे लाईव्ह विद्यार्थ्याचं वाचन पण त्याच्यामध्ये सेव्ह होणार आहे. तर ऑप्शन तसे दिसत आहे. लेखनविषयी तसंच आहे. लेखन स्तर घेतला आपण समजा की चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह व आकलनासह योग्य गतीने लिहिते. तर इथं विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका अपलोड करायची आपल्याला. त्या विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका इथं त्याचा फोटो इथं अपलोड करायचा आहे. त्याचप्रमाणे संख्याज्ञानमध्ये पण तसंच आहे. आपण जो स्तर निश्चित करू त्याप्रमाणे इथं वाचायचे आणि त्याचं व्हॉईस जो व्हिडिओ आहे छोटा क्लिप ती त्याला अपलोड करायची आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचे आपल्याला इथं पुरावे द्यायचे आहेत. संख्यावरील क्रियामध्ये पण तसंच आहे. जो आपण स्तर निवडू त्याचा आपल्याला विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका इथं अपलोड करायची. त्यामुळं आपण विद्यार्थ्याच्या स्तराची जी परीक्षा घ्यायची आणि त्याच्या उत्तरपत्रिकेचे फोटो पण आपल्याला इथं अपलोड करायचे, ऑनलाईन पुरावा द्यायचा आहे. नुसतं स्तर निश्चिती करायची नाही आहे, हे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची स्तर कसे निश्चित करायचे हे एक ॲपची ओळख करून घेतली. लाईव्ह जो डेमो आहे तो विद्यार्थ्याच्या समोरच आपल्याला बनवावा लागणार आहे, कारण त्याचा स्वतःचा अभ्यास तिथं हे काय वाचन अपलोड करायचं आहे, त्याच्या उत्तरपत्रिकेचा फोटो पण तिथं अपलोड करायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एका एका विद्यार्थ्याची स्तर नोंदणी करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.